शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी मनोज इंगळे. मित्रांनो, सोयाबीन पिकाच्या संदर्भात अनेक शेतकऱ्यांनी सोयाबीन पिवळी पडत असल्याचे सांगितले. अशाच एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये आज आपण आलोय. मित्रांनो, हे पीक विदर्भ, मराठवाडा, खानदेशात मोठ्या प्रमाणात घेतले जाते. महाराष्ट्रात हे पीक जवळजवळ 38 लाख हेक्टर इतक्या क्षेत्रावरती घेतले जाणारे हे पीक गेल्या 3 ते 4 वर्षापासून सोयाबीनवर येलो मोझॅक या विषाणूच्या रोगाचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होताना दिसत आहे. त्यामुळे उत्पादनात मोठी घट आपल्याला तिथे दिसून येते. हा रोग खूप झपाट्याने पसरतो. मित्रांनो, पेरणीनंतर जवळजवळ 20 ते 25व्या दिवशीच याची लक्षणे आपल्याला दिसायला सुरू होतात. पहिले शेंड्याकडील कोवळी पाने पिवळसर दिसतात. पानाच्या कडा या करड्या रंगाच्या दिसायला सुरू होतात. पानाच्या शिरा मध्ये गर्द हिरवे पानं आपल्याला दिसतात, गर्द हिरवे, आणि पानाचा आकार जो असतो हा आकार लहान राहतो आणि ही पाने आतून वाट्याच्या आकाराची होतात. अशा झाडांना क्वचितच शेंगा लागतात आणि लागल्यास तर त्या वेड्या वाकड्या लागतात, त्यात दाणे भरत नाहीत, पोकळ राहतात. हळूहळू संपूर्ण झाड पिवळे पडते व शेवटी ही पाने गळून झाडं वाळून जाते. मित्रांनो, पेरणी केल्यानंतर 10 ते 15 दिवसात पावसाचा खंड पडला व नंतर पाऊस पडला तर सोयाबीनचे पीक पिवळे दिसायला सुरू होते, म्हणजेच येलो मोझॅकची लक्षणे दिसायला लागतात. उपाय केला नाही तर संपूर्ण शेतात लवकर हा रोग पसरतो. हा रोग विषाणूजन्य रोग आहे. यावर अचूक कोणतेच असे औषध नाहीये. मित्रांनो, हा रोग मुंगबीन येलो मोझॅक या विषाणूमुळे होतो. या रोगाचा प्रसार मावा, पांढरी माशी मुळे होतो. त्यामुळे या किडीचे नियंत्रण करणे अतिमहत्वाचे ठरते, जेणेकरून हा रोग आपल्या शेतात पसरणार नाही. त्यासाठी शेतात प्रादुर्भाव झालेल्या ठिकाणी आजूबाजूला आपण 10 ते 15 चिकट सापळे, ज्याला आपण स्टिकी पॅड म्हणतो, ते लावावे. फवारणी करायची झाली तर इमिडाक्लोप्राइड 5 मिली, जे आपल्याला मार्केटमध्ये कॉन्फिडर सुपर किंवा कोहिंगन स्ट्रॉंग अशा आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध आहे ते, किंवा ॲसिटामाप्राइड 20 ग्रॅम किंवा मोनोक्रोटोफॉस जे आपल्याला UPL कंपनीचे आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध आहे. मित्रांनो, ॲसिटामाप्राइड जर का घ्यायचं म्हटलं तर ते आपल्याला टाटा माणिक असं मार्केटमध्ये टाटा कंपनीचं आपल्याला उपलब्ध आहे. यातील कोणतेही एक आणि 10,000 ppmचे निमार्क जे 15 मिली आपल्याला एका पंपाला घेऊन 5 मिली आपल्याला सिलिकॉन बेस्ड स्टिकर घ्यायचा आहे. जर आळी असेल तर इमामेक्टिन बेन्झोइट आपल्याला 8 ग्रॅम घेऊन याची सर्वांची एकत्र 15 लिटर पाण्यामध्ये फवारणी करायची आहे, जेणेकरून हा रोग तिथे आपल्या शेतामध्ये पसरणार नाही. शिवाय येलो मोजॅक हा विषाणूजन्य रोग आहे. शेतात अशी रोगग्रस्त झाडे आढळल्यास ती उपटून आपल्याला जमिनीत पुरून टाकायची आहेत किंवा शेतापासून दूर फेकून द्यायची आहेत. या रोगामुळं 50 ते 90% पिकाचे नुकसान होऊ शकतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोयाबीन पिकात 55 ते 60 दिवसानंतर चक्री भुंगा आढळतो. हा भुंगा खोडाच्या आतमध्ये घुसून मुळापर्यंत खोड पोखरतो. जर ही फवारणी वेळेवर केली गेली तर चक्री भुंग्यावरती सुद्धा आपण यांना नियंत्रण मिळवू शकतो. तर चला मित्रांनो, ही होती आजची माहिती. तर तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.